मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या apmc भाजीपाला मार्केटमध्ये भाजीपाल्याची आवक कमी होते आणि त्यामुळेच भाज्यांच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. भाजीपाल्यांच्या दरामध्ये तीस ते चाळीस टक्क्यांनी वाढ झाली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये देखील अशीच वाढ होणार असल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. याच apmc मार्केटमधून आढावा घेतलाय आमचा प्रतिनिधी शिल्पा नरवडे यांनी, पाहूयात.
काय सांगाल सर, भाजीपाल्याच्या दरामध्ये तीस ते चाळीस टक्के वाढ झालेली आहे, ही वाढ कशामुळे झाली नेमकी?
ही वाढ अ, जो Nashik जिल्हा आहे जिथे ऐंशी ते नव्वद टक्के भाजीपाला येतो त्या ठिकाणी अवकाळी पाऊस झाला आहे. पुणे जिल्ह्यात काही ठिकाणी झालेला आहे, सोलापूर या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे अवकाळी काही ठिकाणी अवकाळी पाऊस आणि काही ठिकाणी पाऊसच नाही, याचा परिणाम उत्पन्नावर झाला आणि मार्केटमध्ये आवक कमी आले की साहजिकच त्याचे दर वाढले जातात. हे दर तीस ते चाळीस टक्क्याने वाढले गेले.
येणाऱ्या काळामध्ये ही दर असेच राहतील की कमी होतील?
हे दोन महिने तरी दर हे असेच राहतील, कारण का लगेच अं, भाजीपाला पिकत नाही, त्याला दोन ते अडीच महिने जातात. तुम्हाला ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आवक वाढेल, तोपर्यंत आता पाऊस चालू झालाय, आवक घटतच जाणार.
सध्या जी मार्केटमध्ये भाजीपाल्याची आवक होत आहे त्यामध्ये कोणत्या भाजीचा पुरवठा हा जास्त कमी प्रमाणात जाणवतोय?
वाटाणा वाटाणाचा आवक कमी आहे, त्याचे बाजार दहा किलोला नऊशे ते साडेनऊशे रुपये आहे. ते महिना दोन पूर्वी चाळीस ते पन्नास रुपये किलो अशा दराने वाटाणा होता.
तो आता किती किलो विकला जातो?
नव्वद ते पंच्याण्णव रुपये किलो.
नक्कीच तुम्ही पाहिलेला आहे अवकाळी पावसाचा जून महिन्याचा सुरू झालेला पाऊस आणि काही राज्यांमध्ये, काही ठिकाणी, काही गावांमध्ये पाऊस झाला नाही, त्याचा हा फटका भाजीपाल्याला बसलेला आहे. त्यामुळे तीस ते चाळीस टक्क्यांची वाढ झालेली व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. येणाऱ्या काळामध्ये वाढ अशीच राहणार असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे नक्कीच ग्राहकांच्या खिशाला आता कात्री बसलेली पाहायला मिळत आहे. शिल्पा नरवडे, पुढारी, नवी मुंबई.